महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाने आपल्यासारख्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांच्या जोरावर एकशे वीस पेक्षा जास्त, म्हणजे काही ठिकाणी आघाडीत लढलो तर एकशे तीस नगराध्यक्ष आणि तीन हजार पेक्षा जास्त नगरसेवक आपण त्या ठिकाणी निवडून आणले आहेत. म्हणजे आपल्या नंतरचे रिकग्नाइज पक्ष जेवढे आहेत त्या सगळ्यांची एकत्रित बेरीज केली, एकत्रित, तरी त्याच्या दुप्पट नगरसेवक आपले आहेत, एकट्या भारतीय जनता पक्षाचे आहेत. म्हणजे तुम्ही सर्वांनी मिळून भाजपच नंबर वनचा पक्ष आहे हे या ठिकाणी दाखवून दिलं. आणि आपले जे युतीतले दोन पक्ष आहेत, आपल्या एकत्रितपणे जर आपण महायुतीचा विचार केला, भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी, तर पंच्याहत्तर टक्के जागा महाराष्ट्रामध्ये आपण जिंकलेल्या आहेत आणि आपले जे विरोधी पक्ष आहेत ते अक्षरशः भुईसपाट झालेले आहेत हे या निवडणुकीने दाखवून दिलं. किंबहुना गेल्या एक वर्षामध्ये महाराष्ट्राच्या विकासाची जी दिशा आहे त्या दिशेवर एक शिक्का मारण्याचं काम, एक मोहर उमटवण्याचं काम हे महाराष्ट्राच्या नागरी भागातल्या जनतेने केलेलं आहे. आणि म्हणूनच आज आपण हा जो काही सोहळा ठेवला, म्हणजे इतरही भागापेक्षा आम्हाला जास्त आनंद हा साताऱ्याचा आहे. कारण अनेक वर्ष सातारा हा काही लोकांना असं वाटायचं की त्यांचाच आहे, पण आपल्या नेत्यांनी असं परिवर्तन या ठिकाणी घडवून दाखवलं की आता तर नगरपालिका झाली, मी आजच भाकीत करून जातो, जिल्हा परिषदेमध्येही सर्व नेते मंडळी आणि तुम्ही मिळून पहिल्यांदा सातारा जिल्हा परिषदेवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा लागणार आहे. हा आत्मविश्वास मला या ठिकाणी, बाबा बरोबर आहे ना, आत्मविश्वास जय भाऊ अध्यक्ष महोदय घेऊन जाऊ ना हा आत्मविश्वास. नाही, आत्मविश्वास मला आहेच, तुम्ही नाही म्हटलं तरी मला आहे, कारण मला राजकारणामध्ये कुठे काय चाललंय हे तर माहिती असतं, ते थोडं समजतंय, आणि वारे काय आहेत हे मला त्या ठिकाणी निश्चित लक्षात येतात. आणि म्हणून आज मी आपल्या सगळ्यांना एवढंच आश्वस्त करण्याकरता आलो आहे की साताऱ्याच्या नागरी भागाने जो भाजपवर विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला पात्र होत आपलं सरकार या एक एक शहराचा विकास करून दाखवेल, या एक एक शहराचे आशा आकांक्षा अपेक्षा पूर्ण करून दाखवेल, या शहराचं चित्र त्या ठिकाणी आपण बदलून दाखवू. आणि ही शहरं विकसित शहरं आहेत, मूलभूत गरजांसोबत या शहरांमध्ये अनेक सोयी सुविधा आपण तयार केल्या आहेत. पाच वर्षानंतर पुन्हा ज्यावेळी या शहरांमध्ये मत मागण्याकरता आपण जाऊ त्यावेळी लोक म्हणतील की भाजपला मतं दिली तर आमच्या शहरामध्ये विकास झाला, आमच्या शहरामध्ये परिवर्तन झालं. अशा पद्धतीनं या पाच वर्षात काम करण्याकरता तुमच्या पाठीशी आम्ही पूर्ण ताकदीनं उभं राहू.